चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणत आरोपींना अटक करण्यात शहर गुन्हे शाखेला यश मिळालंय.
26 जून 2024 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास रुपनरदीन मोहम्मद सिद्दी मोहम्मद, वय 38 वर्षे, राहणार अशोकनगर, तुमकूर, कर्नाटक हे त्यांच्या मालकीची मालट्रक क्रमांक KA 6 AC 1470 मधून देव हिप्परगी, गुलबर्गा, कर्नाटक येथून तुरीचे 100 किलो वजनाचे 225 पोती घेऊन ते सोलापुरातील मार्केट यार्डामध्ये विक्रीसाठी आले असताना त्यांनी सोलापूर हैदराबाद रोडवर ट्रक बाजूला लावून त्यात ते झोपी गेले. सकाळी उठल्यानंतर मालट्रकची पाहणी केली असता ताडपत्री फाडून चार तुरीची पोती चोरी झाल्याचं त्यांना दिसून आलं. या तक्रारीच्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेचं पथक तपास करत असताना मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर मार्केट यार्डमधील फिरस्ता आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल उर्फ मोठा काल्या चौगुले याच्या घराच्या पत्राशेडमध्ये ही तुरीची पोती ठेवल्याचं समजून आलं. त्याच्या घराची झडती घेतल्यानंतर घरामध्ये चार तुरीची पोती मिळून आली. अधिक चौकशी केल्यास आरोपी अनिल उर्फ मोठा काल्या राजू चौगुले आणि त्याच्या साथीदारांनी दोन मोटारसायकली चोरल्याचं निष्पन्न झालं. तर गुन्हे शाखेनं केलेल्या दुसऱ्या कारवाईमध्ये बालाजी दुर्गप्पा शिंदे, वय 20, राहणार मुरुड, तालुका धाराशिव याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे चोरीला गेलेला 60,000 रुपये किमतीचा ॲपल आयफोन कंपनीचा मोबाईल हँडसेट मिळाला. अशा प्रकारे चार चोरीचे गुन्हे उघडकीस आले. यातून 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे यांनी पार पाडली.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, ATM ची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, NEFT, मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS, क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक. मोबाईल 8669921121. दमाणी नगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124.
अशोक चौक, 8669921126. विजापूर रोड, 8669921127. बेलाटी, 8669921129. मंगळवेढा, 8669921131.